संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेली देवी तुळजाभवानी कुलस्वामिनी ज्या जिल्ह्यात आहे त्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकाचं आरक्षण देखील जाहीर झाले आहे आणि लवकरच निवडणुका होण्याची शक्यताही निर्माण झालेली आहे. म्हणजे लगेच निवडणुकाही होणार आहेत. तर या जिल्ह्यामध्ये मध्यंतरी पाऊस काळामध्ये जेव्हा खूप पूर आला तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर, तर या ओमराजे निंबाळकरांची जी उडी होती, महापुरातील उडी, ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरली होती. आणि आता यावेळेस मात्र संपूर्ण ह्या जिल्ह्यामध्ये, जिल्हा परिषदेमध्ये ही उडी अशीच झेंडा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा ओमराजे निंबाळकर यांच्यामार्फत फडकवणार अशी सर्वसामान्य लोकांची आता आशा निर्माण झालेली आहे. कारण लोकांना कार्यकर्ता हा अर्ध्या रात्रीला धावून येणारा आणि मदतीला प्रत्येक वेळी येणारा असा पाहिजे आणि ओमराजे निंबाळकर यांच्या रूपामध्ये त्यांना तसा खासदार आता मिळाला आहे की ज्याचा व्यक्तिगत फोन प्रत्येक गावातल्या, जिल्ह्यातल्या, खेड्यातल्या, शहरातल्या प्रत्येकाकडं आहे आणि ते कधीही फोन केला तरी एक उचलणारे खासदार म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक आहे. तर या धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण आठ नगर नगर परिषद आहेत. त्यामध्ये धाराशिव, कळंब, भूम, परांडा, तुळजापूर, नळदुर्ग, उमरगा, मुरुम या नगर परिषद असून नगरपंचायत मात्र वाशी आणि लोहारा बुद्रुक येथेच आहे. आणि त्यानंतर या धाराशिव जिल्ह्यात एकूण चोपन्न जिल्हा परिषदेचे मतदारसंघ गट आहेत. त्यामध्ये वाशी तालुकामध्ये पारगाव, पारा, वाशी आणि तेरखेडा, लोहारा तालुक्यामध्ये कानेगाव, माकणी, सास्तूर, लोहारा, जेवळी, कळंब तालुक्यात इटकूर, डिकसळ, नायगाव, शिराढोण, खामसवाडी, मोहा आणि येरमाळा, उमरगा तालुक्यामध्ये कवठा, बलसूर, डाळिंब, येणे गुर, गुंजोटी, आलूर, कदेर आणि धाराशिव तालुक्यामध्ये मात्र ढोकी, पळसप, कोड, तेर, येडशी, आंबेजवळगा, उपळा, सांजा, पाडोळे, केशेगाव, बेंबळी, वडगाव, इर्ला, दाऊदपूर, भंडारवाडी, डकवाडी, सारोळा, दारफळ, पवारवाडी, कोळेवाडी, शिंदेवाडी, सकनेवाडी, चिखली, समुद्रवाडी, केक स्थळवाडी, धारूर, बेंबळी, पोहेनेर, वाघोली, काजळा, हिंग हिंगलाजवाडी, वाणेवाडी, रामवाडी, टाकळी, पानवाडी, मोहतरवाडी, बुकनवाडी, कावळेवाडी, गोरेवाडी, गोवर्धनवाडी, खेड, बावी, वरुडा, बलपीरवाडी, मेडसिंगा, म्हालांगी, बरमगाव, आंबेगाव, गौडगाव, रुईभर, अनसुई, उतमी, कायापूर, बोरी, कामठा, वरवांडी, राघोचीवाडी, आंबेहोळ, खानापूर, घातंगरी, श शिंगोली, आळणी, किनी, मुळेवाडी, तुगाव, भिकार सारोळा सारोळा जागजी, तावरजखेडा, सुंबा, नितळी, लासोना, मेंढा, एकंबीवाडी, बोरखेडा, पळसवाडी, बेगडा. तसेच भूम तालुक्यात ईट, पाथरूड, बालवड, मानकेश्वर, परंग परांडा तालुक्यामध्ये लोणी, डोंजा, शेळगाव, अनाळा आणि जवळा आणि तुळजापूर तालुक्यामध्ये सिंदफळ, काक्रंबा, मंगरूळ, काटी, काटगाव, अणदूर, जळकोट, नंदगाव आणि शहापूर हे गट आहेत. तर या गटाचं आरक्षण जाहीर झालं. जाहीर झाल्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती गट आणि गणाचं आरक्षणमध्ये जर काही वेगळे प्रकार सुरू झाल्यामुळं इच्छुकांची तयारी स्वरात जोरात सुरू झाली, तर महिला व इतर आरक्षणामुळे पंचायत झालेल्या आणि पंचायत झालेल्या अनेकावर धावाधाव करण्याची वेळ आली. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती सभापतीचे गट आरक्षण झाल्याने अनेकांना धक्का बसला आहे. आता ह्यावेळेस वडगाव सिद्धेश्वर गटातून निवडून आले नेताजी पाटील भाजपचे हे जिल्हा परिषदेचे झेडपीचे अध्यक्ष झाले होते. त्यांचा गट अनुसूचित जातीच्या महिलेसाठी आरक्षित झाला. माजी अध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पाटील काँग्रेस यांचा सिंदफळ गट अनुसूचित जातीच्या महिलेसाठी आरक्षित झाला. गेल्यावेळी काँग्रेसमध्ये निवडून आलेले, आता भाजपमध्ये गेलेले प्रकाश आष्टे यांचा कुऱ्हाळी गट सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण झाल्यामुळे त्यांना दुसरीकडे सुरक्षित गट शोधावा लागणार आहे. माजी सभापती अभय चालुक्य भाजप यांचा तुरोरी गट यावेळी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी आरक्षित झाल्यामुळे त्यांनाही सुरक्षित गट शोधावा लागणार आहे. कुऱ्हाळी व तुरोरी गटातून यावेळी विविध पक्षातील काही दिग्गजांनी निवडणुकीसाठी जय्यत तयारी सुरू केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रा सुरेश बिराजदार हे या गेल्यावेळी बलसूर गटातून निवडून आले होते. यावेळी त्यांचा गट सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाल्याने त्यांना दुसरा पर्याय शोधावा लागणार आहे. माजी सदस्य संदीप मडके यांचा मोहा गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी, मदन बारकुल यांचा येरमाळा गट अनुसूचित जातीच्या महिलेसाठी, माजी सदस्य राजकुमार पाटील यांचा काटी गट नागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी, माजी सदस्य ज्ञानेश्वर गीते यांचा ईट गट सर्वसाधारण महिलेसाठी, माजी सदस्य प्रकाश चव्हाण यांचा जळकोट गट आणि माजी सभापती धनंजय सावंत यांचा अनाळा गट सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाला आहे. पंधरा माजी सदस्यांचे गट विविध प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने त्यांच्यावर विस्थापित होण्याची वेळ आली आहे. जिल्हा परिषदेचे एकूण पंचावन्न गट आहेत हे आपण मागे सांगितलेलं आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी नऊ, अनुसूचित जमातीसाठी एक, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी चौदा आणि सर्वसाधारण महिलासाठी सोळा असे गट आरक्षित आहेत. सर्वसाधारण महिलांसाठी सोळा गट जर आरक्षित असले तरी एकूण गटामध्ये विविध प्रवर्गामधील महिलांसाठी अठ्ठावीस गट आरक्षित झाले आहे आणि यामुळं एक मोठ्या दिग्गजांना धक्का बसलेला आहे आणि दोन यामध्ये माजी अध्यक्षांचा समा समावेश आहे. गेल्यावेळी तेर गटातून निवडून आलेले माजी उपाध्यक्ष अर्चना पाटील यांचा तेर गट सर्वसाधारण महिलेसाठी, तर माजी राज्यमंत्री बसवराव पाटील यांचे पुत्र शरण पाटील यांचा आलूर गट यावेळी सर्वसाधारण राहिला आहे. त्यामुळे या दोघांनाही या गटातून निवडणूक लढवण्याची दुसऱ्यांदा ही संधी मिळणार आहे. आता दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषद निवडणूक झाली होती, त्यानंतर निवडणूक झालेली नाही आहे. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपाच्या मदतीने जिल्हा परिषदेवर सत्ता मिळवली होती, परंतु आता मात्र राजकीय समीकरणं बदलली आहेत. कारण राज्यात झालेल्या शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षफुटीनंतर पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आलेल्या अनेक सदस्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. त्यामुळे सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित असलेल्या सोळा गटामध्ये चुरशीच्या लढती होण्याची शक्यता आहे. आता आरक्षण कसं झालं ते परत आता एक माहिती सा म्हणून आपणाला सांगतो. अनुसूचित जाती गट सांजा, काक्रंबा, खामसवाडी, शहापूर. अनुसूचित जाती महिला सिंदफळ, वडगाव सिद्धेश्वर, डिकसळ, येरमाळा, सास्तूर. अनुसूचित जमाती ढोकी. नागरिकांचा मागास प्रवर्ग उपळा, काटगाव, शिराढोण, पळसप, येडशी, मंगरूळ, कळंबमधला पात्रूड आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला वालवड, काटी, येनेनूर, मोहा, लोणी, तुरोरी, सुकटा. सर्वसाधारण महिला बलसूर, जेवळी, कुराळी, कदेर, माकणी, मंगरूळ, तालुका तुळजापूर म्हणजे अनाळा, मंगरूळ, तालुका तुळजापूर, तेर, ईट, कानेगाव, केशेगाव, जळकोट, पारा, पाळगाव, कोंड, आंबेजवळगा, सर्वसाधारण नंदगाव, आष्टा, डोंजा, नायगाव, गुंजोटी, पाडोळी, तेरखेडा, अणदूर, इटकूर, जवळा, डाळिंब, आलुरा, कवठा, बिंबळी, शेळगाव. आता हे जे गटामध्ये जे बदल झालेले आहे त्यामुळे काही सभापतीचे गट, माजी अध्यक्षाचे गट हे अध्यक्ष आरक्षित केल्यामुळं फार मोठा यामध्ये बदल होणार आहे. कारण विद्यमान इच्छुक उमेदवारांना काही गट आरक्षित झालेत, काहींच्या संधी काहींना मिळणार नाही आहे. पण आता यामुळे आता काही म्हटले तरी एक महत्त्वाची गोष्ट यावेळेस होणार आहे आणि ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो खासदार आहे ओमराजे निंबाळकर यांचा प्रभाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडणार असून कमीत कमी तीस ते पस्तीस जागा त्यांच्या येऊ शकतात अशी सध्याची परिस्थिती आहे. कारण लोकांचा त्यांच्यावर खूप खूप म्हणजे खूप असा विश्वास निर्माण झालेला आहे आणि त्या एकट्याच्या बळावर त्यानंतर कैलास पाटील आहेत किंवा इतर जे तुमचे नेते आहेत त्या नेत्यांची नावं नाही घेतली तरी चालेल, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार किंवा दुसरे समजा जे शिंदे गट आहेत त्यांचे एकनाथ शिंदे गट किंवा भाजप यांचा प्रभाव वा कारण लोकांनी जेव्हा पक्षांतर केलं त्या तेव्हा त्यांचा प्रभाव त्यामध्ये काही राहिला नाही. हे लोक सत्तेसाठी दुसऱ्या पक्षात गेले हे लोकांना माहीत झालेलं आहे आणि असे सत्तेसाठी पळापळ करणाऱ्या लोक निवडून देणार देतीलच याची काही शक्यता फार कमी प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आता हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा झेंडा या धाराशिव जिल्हा परिषदेवर फडकवेल असा एक सर्वसामान्य लोकांच्या मध्ये जेव्हा जाऊन आम्ही चौकशी केली, माहिती घेतली, त्यानंतर त्यांनी तशा पद्धतीचे बोललेले आहेत. आता बोलणे आणि कृती करणे यामध्ये महदांतर असतं. तर आमचा हा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लाखाच्यापेक्षा जास्त लोक वेळोवेळी बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.